नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 50 स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, कोणतीही मसालेदार किंवा नॉनव्हेजची भाजी बनवताना त्यामध्ये कांदे भाजून मिक्सरला बारीक करून ते वाटण वापरले जाते. पण कधी कधी जर कांदे भाजायचा कंटाळा येत असेल तर भात लावताना कुकरमध्ये डबा ठेवून त्यामध्ये भात लावा व त्या डब्यावर छोटीशी प्लेट ठेवून त्यावर कांदे ठेवा. कांदे छान वाफवले जातात आणि या कांद्याची पेस्ट बनवून तुम्ही भाजीसाठी देखील वापरू शकता. टिप नंबर 2, पुरणपोळी बनवण्यासाठी जेव्हा आपण पोळ्या लाटतो त्यावेळेस कमी पीठ लावून पोळ्या लाटा, त्यामुळे पोळी कडक होत नाही आणि मऊ लुसलुशीत येते. टिप नंबर 3, कधी कधी चुकून पुरणपोळी बनवताना पुरण पातळ झालं असेल तर त्यामध्ये थोडेसे भाजलेले बेसन पीठ टाका, त्यामुळे पुरण घट्ट होईल आणि मिळून येईल. टिप नंबर 4, तसेच पुरणासाठी लागणारी हरभरा डाळ रात्रभर भिजत घाला, यामुळे डाळ लवकर शिजते आणि गॅस देखील कमी लागतो. टिप नंबर 5, जे लोक कांदा आणि लसूणचा वापर करत नाहीत त्यांनी जेवणामध्ये ओवा व हिंगाचा तडका द्यावा, यामुळे जेवण हॉटेलसारखे होते. तसेच कांदा लसूण घातल्यासारखी चव पदार्थाला येते. टिप नंबर 6, रात्री उरलेली चपाती सकाळी तूप लावून खा, यामुळे वजन वाढायला मदत होते. टिप नंबर 7, पनीर हे वजन वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, म्हणून ज्यांना आपले वजन वाढवायचे आहे त्यांनी आपल्या आहारात पनीरचे सेवन जरूर करावे. टिप नंबर 8, मोदकाची उकड परफेक्ट झाली की नाही हे चेक करण्यासाठी एक छोटा पिठाचा गोळा काढून घ्यावा आणि त्याला हाताने दाबावे. गोळ्याला जर भेगा पडत असतील तर उकड कच्ची असते आणि जर पिठाला भेग पडत नसेल तर उकड परफेक्ट झाली आहे असे समजावे. टिप नंबर 9, अळूवडी किंवा कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी बेसन पिठासोबतच थालीपीठाची भाजणी देखील वापरावी, यामुळे अळूवडी किंवा कोथिंबीर वडीला अप्रतिम चव येते. टिप नंबर 10, पावसाळ्यामध्ये भांडी घासण्यासाठी साबणाऐवजी लिक्विड डिशवॉशचा वापर करावा, कारण पावसाळ्यात ओलावा जास्त असतो, म्हणून साबण देखील नेहमीच ओलसर राहतो आणि जास्त गळून जातो. टिप नंबर 11, मसाले फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर मसाल्यांचे फोडलेले पॅकेट फ्रीजमध्ये तसेच ठेवू नये, यामुळे मसाल्यांचा वास उडून जातो आणि चवही कमी होते, म्हणून मसाले नेहमी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवावे. टिप नंबर 12, कोणतेही ॲसिडिक पदार्थ जर कपड्यावर पडले असतील तर त्यावर थोडासा खाण्याचा सोडा चोळावा, यामुळे कपड्यांवरचे डाग लगेच निघतात.
टिप नंबर 13, शाही मशरूम बनवताना त्यामध्ये थोडी काजूची पेस्ट करून टाकावी, यामुळे मशरूम चवीला छान होते. टिप नंबर 14, पनीरची भाजी बनवताना पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा थंड पाण्यात भिजवून नंतर भाजीत वापरा. यामुळे पनीरची भाजी चवीला छान लागते आणि पनीर देखील छान स्पंजी बनते. टिप नंबर 15, वर्षभराचे मसाले एकदाच भरून ठेवण्यापेक्षा घरामध्ये खडे मसाले ठेवावेत. गरजेप्रमाणे जेव्हा लागेल तेव्हा थोडे थोडे मसाल्यांची पावडर करावी. यामुळे मसाले फ्रेश राहतात आणि पदार्थालाही छान चव येते. टिप नंबर 16, पावसाळ्यामध्ये मसाल्याचा डबा नियमित स्वच्छ करत राहावा, नाहीतर त्यामध्ये बारीक अळ्या पडतात. टिप नंबर 17, कांदे बटाटे नेहमी हवेशीर जागेमध्ये ठेवावेत, यामुळे त्यांना लवकर मोड येत नाहीत. टिप नंबर 18, फ्रीजमध्ये अर्धा चिरलेला लिंबू आणि अद्रक जवळजवळ ठेवू नये, यामुळे लिंबाचा रस अद्रकवर पडतो. जेव्हाही आपण चहामध्ये अद्रक घालतो त्यावेळेस चहा लिंबाच्या रसामुळे खराब होऊ शकतो किंवा फाटू शकतो. टिप नंबर 19, पावसाळ्यामध्ये रूममध्ये छान सुगंध यावा यासाठी रूम फ्रेशनर न वापरता धूप किंवा सुगंधी अगरबत्ती लावावी. टिप नंबर 20, बाजारातून समोसे आणल्यावर लगेच खायचे नसतील तर नंतर जेव्हा खायचे असतील त्यावेळेस थोड्याशा कमी तापमानावर समोसे बेक करून घ्यावे, यामुळे ताज्या समोशासारखीच चव येते. टिप नंबर 21, टोमॅटो जर खराब होत असतील तर त्यांना रात्रभर मिठाच्या पाण्यात ठेवा, यामुळे टोमॅटो पुन्हा कडक होऊन जास्त दिवस टिकतात. टिप नंबर 22, बिस्किटं जर नरम पडले असतील तर गॅसवर एखादे पसरट भांडे गरम करून त्यामध्ये बिस्किटं ठेवा. 1 ते 2 मिनिटांनी परत दुसरी बाजू देखील पलटून घ्यावी, यामुळे बिस्किटं पुन्हा क्रिस्पी होतात. टिप नंबर 23, कुठलाही केक बनवण्यापूर्वी मैदा बेकिंग पावडर एकत्र करून 2 ते 3 वेळा छान चाळून घ्यावे, म्हणजे केक हलका आणि जाळीदार होतो. टिप नंबर 24, केक छान आणि फ्लफी होण्यासाठी केक बनवताना बटर वापरा, यामुळे केक कमी तेलकट होतो आणि एकदम हलका होतो. डालडा वापरू नये. टिप नंबर 25, घरात जर जास्त माशा झाल्या असतील तर पेपरमिंटचा स्प्रे कापसाच्या बोळ्यावर मारून तो कापसाचा बोळा जास्त माशा येणाऱ्या जागेवर ठेवा, याच्या वासाने माशा कमी होतात. टिप नंबर 26, हार्ट अटॅकपासून बचाव करायचा असेल तर जास्त ताणतणाव आणि संताप यावर नियंत्रण ठेवावे. टिप नंबर 27, दररोज सकाळी एक आवळा चावून खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टिप नंबर 28, केस गळती किंवा केसांच्या समस्या दूर करण्यासाठी आपल्या आहारामध्ये नेहमी तीळ, जवस आणि आवळा यांचा समावेश आवर्जून करावा.
टिप नंबर 29, गाजर पटकन किसले जात नसतील तर गाजर किसण्याआधी कोमट पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटे भिजत ठेवा आणि नंतर किसा. यामुळे गाजर मऊ होतात आणि पटकन किसले जातात. टिप नंबर 30, इडली सांबार बनवताना सांबार जास्त घट्ट हवे असेल तर डाळ शिजवायला टाकताना त्यामध्ये गंगाफळचे 1 ते 2 फोडी शिजत टाकावे. त्यामुळे सांबार छान घट्ट होते, तसेच चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. टिप नंबर 31, भेंडी जास्त दिवस फ्रेश राहावी यासाठी बाजारातून भेंडी आणल्यावर पाण्यामध्ये थोडेसे विनेगर टाकून त्यामध्ये भेंडी 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवावी. नंतर स्वच्छ कपड्याने कोरडी करून फ्रीजमध्ये स्टोअर करावी. यामुळे भेंडी जास्त दिवस तशीच आणि फ्रेश राहते. टिप नंबर 32, घरात जर जास्त पाली झाल्या असतील तर ज्या ज्या ठिकाणी पाली येतात त्या त्या ठिकाणी एक एक मोरपीस ठेवावे. यामुळे घरातील पाली कमी होतात आणि पाली देखील येत नाहीत. टिप नंबर 33, डाळ भाताचा कुकर लावताना बऱ्याच वेळा कुकरच्या बाहेर पाणी येते. त्यामुळे डाळ किंवा भाताचा कुकर लावल्यानंतर त्यामध्ये एक छोटा स्टीलचा चमचा ठेवावा. यामुळे शिट्ट्या होताना डाळ भाताचे पाणी कुकरच्या बाहेर येणार नाही. टिप नंबर 34, नारळ फोडल्यानंतर त्यामधून खोबरे बाहेर काढण्यासाठी नारळाच्या करवंटी गॅसवर चौघ बाजूंनी व्यवस्थित गरम करून घ्यावी. यामुळे करवंटीमधून आतले खोबरे सहज बाहेर निघते. टिप नंबर 36, शेवग्याच्या शेंगा सुकू नयेत आणि जास्त दिवस ताज्या राहाव्या यासाठी बाजारातून शेंगा आणल्यावर एका कॅरीबॅगमध्ये ठेवून थोडेसे पाणी शिंपडावे आणि कॅरीबॅग फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे शेंगा जास्त दिवस फ्रेश राहतात. टिप नंबर 37, केस धुतल्यानंतर टॉवेलने खूप रगडून किंवा जोर लावून पुसू नये. यामुळे केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळू लागतात. टिप नंबर 38, बाहेर जाताना केस बांधून जावे, कारण मोकळ्या केसांमध्ये खूप धूळ बसून केसांमध्ये कोंडा होतो, तसेच केस देखील लवकर खराब होतात. टिप नंबर 39, आठवड्यातून 3 ते 4 वेळेस नियमितपणे डाळिंबाचे सेवन करावे. यामुळे आपली प्रतिकारक शक्ती वाढते. टिप नंबर 40, हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात लिंबूचे सेवन करू नये किंवा सरबत पिऊ नये, त्यामुळे अजून सर्दी खोकला वाढतो. टिप नंबर 41, वजन कमी करायचे असेल तर पेरू खावे. यामुळे पोट भरलेले असते, पण पेरूमध्ये कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन देखील वाढत नाही. टिप नंबर 42, टोमॅटोचा गरमध्ये थोडीशी हळद आणि थोडा पपईचा गर मिक्स करून चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्याचा वर्ण सुधारण्यास मदत होते. टिप नंबर 43, केस धुण्यापूर्वी विंचरून घ्यावेत. यामुळे केसांमध्ये जास्त गुंथा होत नाहीत आणि केस देखील कमी तुटतात. टीप नंबर 44, रात्री झोपण्यापूर्वी मेकअप काढून नंतर फेस वॉश करून झोपावे. यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येत नाहीत. टीप नंबर 45, किचनमधली फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून फरशी पुसावी. तसेच त्यामध्ये थोडेसे गुलाबजल देखील टाकावे. यामुळे किचनमध्ये छान वास येतो, तसेच माशा देखील कमी होतात. टीप नंबर 46, किचन ओट्यावर जर खूप डाग पडले असतील तर एका कापडावर थोडेसे विनेगर आणि पाणी टाकून किचन ओटा पुसा. यामुळे ओटा छान चमकायला लागतो. टीप नंबर 47, जर घसा बसला असेल आणि आवाज येत नसेल तर त्यासाठी सकाळी थोडीशी बडीशेप चघळावी. यामुळे घसा मोकळा होतो. टीप नंबर 48, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळेस बर्फाने चेहऱ्यावर मसाज करावा. टीप नंबर 49, केळी जास्त दिवस ताजी राहावी म्हणून केळीच्या देठांना फॉईल पेपर गुंडाळून ठेवावा. टीप नंबर 50, मिरचीचे लोणचे बनवताना त्यामध्ये थोडासा हिंग टाकावा. यामुळे मिरचीचे लोणचे जास्त दिवस चांगले राहते, तसेच लोणच्याची चव देखील वाढते आणि चविष्ट लागते. वरील टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व माहितीपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.